नाशिकच्या पंचवटी येथे आगळा वेगळा शिवजन्मोत्सव सोहळा नाशिक मराठा मावळा संघटनेच्या वतीनं साजरा झालाय. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही सातव्या वर्षी ही शिवजयंती श्री राजलक्ष्मी गो आश्रम शाळेत साजरी झाली. छत्रपती शिवाजी महाराजांनी गायीचं संरक्षण केलं, मुघलांपासून शेतकऱ्यांना स्वाभिमानी जगता कसं येईल यासाठी लढा दिला. मुघलांना शेतसारा तसंच अनेक गोष्टी या शेतकऱ्यांकडून बळजबरीने द्याव्या लागत होत्या, त्या सर्व थांबवून गोमातेचं संरक्षण करून त्यांना जीवनदान दिलं. याच थोर विचारांचा वारसा घेऊन यावर्षीही शिवजयंती नाशिकच्या तपोवन पंचवटी येथे मराठा बांधव किरण पाटील सर हे गेल्या 22 वर्षापासून स्वतः तसंच परिवारासोबत चालवत आहे. ही गोआश्रमशाळा विना अनुदानित असल्याने येथे स्वइच्छेने अनेक संस्था तसंच मराठा बांधव गोशाळेला लागणाऱ्या जीवनावश्यक गोष्टी देऊन सहाय्य करतात. यातच आता मराठा मावळा संघटनेनेही खारीचा वाटा घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली. संघटनेचे अध्यक्ष प्रवीण पिसाळ सर यांच्या अध्यक्षतेखाली ही शिवजयंती नाशिकचे सर्व पदाधिकारी यांच्या सहकार्याने मोठ्या उत्साहात साजरी झाली. राजलक्ष्मी गोआश्रम शाळा तपोभूमी पंचवटी नाशिक येथे सर्वप्रथम गोमातेची पूजा सर्व उपस्थित महिलांनी केली. यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीचा अभिषेक करून पूजन आरती झाली. गोआश्रम शाळेचे अध्यक्ष किरण पाटील सर यांचा सत्कार दीपक भोसले सर यांनी केला. तसेच त्यांच्या सौ आणि त्यांना सहकार्य करणारे सहकारी व कर्मचारी यांचाही सत्कार श्रीफळ शाल तसेच सौंना साडी चोळी देऊन करण्यात आला. सौ प्रांजली जुन्नरकर हिच्या वाढदिवसानिमित्ताने गोआश्रम शाळेतील सर्वांसाठी अल्पोपहाराचं नियोजनही करण्यात आलं. या कार्यक्रमावेळी विशेष पाहुणे म्हणून Deepak Bhosale sir, private company factory manager हे नेहमीच सर्वांसोबत भक्कम नेतृत्व आणि नेहमीच सहकार्य योगदान देऊन विशेष उपस्थिती दर्शवतात. यावेळी नाशिक जिल्हा अध्यक्ष शुभम भगुरे, प्रदेशाध्यक्ष संदीप शितोळे, नाशिक महिला आघाडी अध्यक्ष सौ सुनीता गांगुर्डे, किशोर जाधव, भूषण पवार, निवृत्ती पाटील, ममता शिंदे त्याचबरोबर सर्व सदस्य उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज यांची 394वी जयंती नाशिक मराठा मावळा संघटनेच्या वतीनं राजलक्ष्मी गो आश्रम शाळा तपोभूमी पंचवटी नाशिक येथे आगळा वेगळा उपक्रम राबवून साजरी झाली.
जय शिवराय. माझं नाव निवृत्ती खेकाडे, नाशिक पदाधिकारी, मावळा संघटना. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण शिवजन्मोत्सव साजरा करत आहोत. हा शिवजन्मोत्सव मावळा संघटनेतर्फे सातवा शिवजन्मोत्सव साजरा करण्याची आमची ही वेळ आहे आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी काहीतरी नवीन एक विचारधारा घेऊन आम्ही यावर्षी नाशिक जिल्ह्यामध्ये राजलक्ष्मी गोशाळामध्ये आपण शिवजन्मोत्सव साजरा करत आहोत.
जय शिवराय.
सर्वांना जय शिवराय. मी मावळा संघटना नाशिक जिल्हा अध्यक्ष शुभम भगोरे बोलतोय. आम्ही दरवर्षी प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी शिवजयंती साजरी करतो. यावेळेस आम्ही शिवजयंती एका गोशाळेमध्ये साजरी केली आहे. इथे आम्ही आमच्या आमच्या म्हणजे पद्धतीने जितका काही चारा देता येईल तेवढा आम्ही इथे चारा दिलेला आहे. आमच्या संघटनेचे अध्यक्ष माननीय प्रवीणजी पिसाळ सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा सगळा उपक्रम राबवतो. तरी प्रत्येकाने अशी मदत करीत राहावी आणि प्रत्येकाने अशी आगळी वेगळी शिवजयंती साजरी करावी एवढीच आमची नम्र विनंती. जय शिवराय, जय जिजाऊ. बस.
सर्वांना जय श्रीराम, जय शिवराय. आज आपले आराध्य छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मावळा संघटना ही श्री राजलक्ष्मी गौशाळेमध्ये सेवा कार्याकरिता धावून आली आहे. श्री राजलक्ष्मी गौसेवा व संस्था तपोवन नाशिक आपल्याकडे निराधार, निराश्रित व कसायांच्या हातात पोहोचलेल्या गायी सोडवून त्यांना नव्या प्रकारे जीवदान देऊन त्यांचं भविष्याकरता योग्य प्रकारे संवर्धन करण्याची कार्यप्रणाली आपल्या संस्थेच्या माध्यमातून
आपण करू.
आपण करीत आहोत. सदरच्या कार्याला आपण सर्वांनी एकजुटीने येऊन आपला हा वारसा शेतकऱ्यांच्या लाभाकरिता व आपल्या पुढील पिढीला योग्य तो संस्कार प्रेरित करण्याकरिता एकत्र यावे. गौसेवेला सर्वांनी हातभार लावावा असे आमंत्रण श्री राजलक्ष्मी गौशाळा.
जय जिजाऊ, जय शिवराय. माझं नाव ममता शिंदे, नाशिक जिल्हा मावळा संघटना सदस्य. मावळा संघटना ही शिवविचाराने दरवर्षी शिवजयंती साजरी करत असते. आणि शिवविचार म्हणजे आजपर्यंत शिवाजी महाराजांनी जनतेसाठी जे जे कार्य केले, त्यांच्या संघर्षासाठी जो जो लढा दिला, त्या त्या लढ्याला अनुसरून मावळा संघटना ही कार्य करत असते आणि शिवजयंती साजरी करत असते. आणि मावळा संघटनेची शिवजयंती साजरी करण्याचं हे 7वं वर्ष आहे आणि 7वं वर्ष आपण गौशालेमध्ये साजरी करत आहोत. त्याचं कारण असं आहे की गौशालेमध्ये साजरी करण्याचं कारण की महाराजांनी त्यावेळेस त्या काळामध्ये सुद्धा गायींचं संरक्षण केलेलं होतं. जे गायींचं दूध याच्यामध्ये जात होतं, दुसऱ्या परकीय राज्यामध्ये जात होतं, ते त्यांना द्यायचं नव्हतं. त्यांचा कर होता, शेतसारा होता, ज्या काही गोष्टी होत्या शेतकऱ्यांना अनुसरून त्या सर्व गोष्टींसाठी महाराजांनी लढा दिलेला होता आणि त्या शेतकऱ्यांना त्यांचा मिळणारा मोबदला आणि त्या गायींचं संरक्षण अशा पद्धतीचा वारसा त्यांनी चालवलेला होता. आणि त्याच वारसाला, त्याच संघर्षाला अनुसरून मावळा संघटना ही यावर्षीची शिवजयंती राजलक्ष्मी गोशाळेमध्ये साजरी करत आहे. त्यानिमित्ताने आम्ही यथाचित्त आम्हाला जे गायीसाठी दान करायचं असतं किंवा आपल्याला त्यांना काही त्यांचं खाण्यापिण्याची जी सोय करायची असते त्या पद्धतीने आम्ही चारा वगैरे हे सगळं आम्ही इथे देण्याचं एक खारीचा वाटा म्हणून का असेना आम्ही तो देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि संपूर्ण मावळा संघटना व नाशिक जिल्ह्यामधले नागरिक आमच्यासोबत सहभागी आहे इथे करताना, पदाधिकारी आहेत आमच्यासोबत इथले. आणि राजलक्ष्मीचे जे सर आहेत सचिन पाटील सर, ते स्वतः इथे सगळं गाईचं सांभाळ करतात. कत्तलखान्यामधून त्यांनी गायी वाचवलेल्या आहेत, काही वासरू वाचवलेले आहेत. त्यानंतर अशा निराधार गायी रस्त्यावरती फिरणाऱ्या असतील त्यांचं सगळं संरक्षण केलेलं आहे. इव्हन त्यांचा सगळ्या गोष्टींचा जो दवाखान्याचा खर्च काही असेल ते स्वतःच त्यांच्या माध्यमातून पुरवतात. अशा प्रकारच्या ह्या सगळ्या गोष्टी इथे राजलक्ष्मी गोशाळेमध्ये करत असताना आम्हाला कळलं की आपलाच एक मराठा बांधव आपल्या नाशिक नगरीमध्ये गौशाला चालवतोय, हे मला एक समजल्यानंतर मला खूप छान वाटलं. आणि मग त्याच वेळेस ठरवलं की आपण इथे गौशालामध्येच आपण शिवजयंती साजरी केली पाहिजे. म्हणून आम्ही सगळ्यांनी मिळून आम्ही इथे शिवजयंती हे 7वं वर्ष साजरं करत आहोत. या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना एक आव्हान पण करेल, म्हणजे नाशिकच्या सर्व नागरिकांना मी आव्हान करेल की आपण घरामध्ये अनेक प्रकारचे प्राणी पाळतो. प्राणी मात्रांना खरंच आपण जीव लावला पण पाहिजे आणि त्यांचा सांभाळ केला पण पाहिजे, त्यांचं संरक्षण पण केलं पाहिजे. पण आपण गौमातेला आपण फक्त वसुबारसच्याच दिवशी पूजतो. मग वसुबारसला का 365 दिवस आपल्याकडे असतात. 365 दिवसामध्ये आपण एखादा महिना किंवा एक दिवस तरी आपण गौशालेमध्ये यथाचित्त आपल्या स्वखुशीने आपण काहीतरी गायीसाठी केलं पाहिजे. आपण जे ब्राह्मणांना गायदान करतो, मी त्याला विरोध नाही करत. ब्राह्मणांना नक्कीच धार्मिक हिंदू पद्धतीने आपण गायदान करत असतो, पण ती करा. पण त्याच्याऐवजी जर आपण एक जिवंत गाय जर आपण दत्तक घेतली आणि तिला जर अनुसरून दर महिन्याला जर जे काही असेल तुमच्या कुवतीप्रमाणे 500 1000 काय असेल, तो चाऱ्याचा खर्च असेल किंवा तिचा मेडिसिनचा खर्च असेल, तो जरी दिला तर नक्कीच तुमची ही सेवा कृष्णापर्यंतही जाऊ शकते, दत्त महाराज गुरुपर्यंत पण जाऊ शकते आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या यांच्यापर्यंत पण पोहोचू शकते. म्हणून मी आपल्या सगळ्यांना आव्हान करेल की ह्या निमित्ताने गौशालेच्या याला भेटी द्या. कुठलीही आपल्या जवळपासची गौशाळा असेल तिथे तुम्ही यथाचित्त तुमचं दान करा, तिची सेवा घ्या, हेच तुम्हाला पुण्य मिळेल. जय जिजाऊ, जय.
Star 24 Fast News Tejashree Ukhade, Nashik.